Discovery of Buddha in India. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्टा मनोमया मनसाचे पदुटेन भासती वा करोती वा ततो नं दुःखमन्वेती चक्कं व वतोपदं. संपूर्ण विश्वाला ज्याने सुख, शांती आणि मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे तथागत भगवान सम्यक संबुद्ध, 2500 वर्षापासून अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा आदरणीय भिक्खूसंघ आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, युगप्रवर्तक, ज्यांच्यामुळे आपल्याला हा बुद्ध धम्म लाभला, ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चिनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. धम्मपद सुखवग्गो क्रमांक 203 ते 208. जिगच्छा परमारोगा संखारा परमादुःखाम एतं आयत्वा एताभूतं निबाणं परमं सुखं. भूक हा सर्वात मोठा रोग आहे. संस्कार म्हणजेच भौतिकता परम दुःख आहे. हे यथार्थतया जाणणाऱ्याला निर्वाण हे परमसुख आहे.
आरोग्य परमा लाभा, संतुट्ठी परमं धनं, विसास परमा याती, निब्बाणं परमं सुखं. आरोग्य हे परम लाभ आहे. संतोष हे परमधन आहे. विश्वास हाच परम आप्त किंवा बंधू आहे. निर्वाण हेच परम सुख आहे. पविवेकरसं पीतवा रसं उपसम्मसच निदरो होती निपापो धम्मपीतरसं पिबं. एकांतवास तथा शांती रस पिऊन धर्मप्रीतीचे रसपान करणारा माणूस निर्भय आणि निष्पाप होतो. साधु दस्सन मारियाणं सन्निवासो सदा सुखो, अदस्सेनेन बालानं नीचमेव सुखी सिया. सत्पुरुषांचे दर्शन करणे चांगले आहे. सत्पुरुषांची संगती सदोदित सुखकर असते. मूर्खांचे दर्शन होऊ न देता आपण नित्य सुखी व्हावे. बालसंगत चारी दिगमदधानं सोचती, दुःखो बालेही संवासो अमितेन व सब्बदा, धीरोच सुख संवासो यातीनं वसमागमो. मूर्खांच्या संगतीत फिरणारा दीर्घकाल शोक करतो. मूर्खांचा सहवास शत्रूंच्या सहवासासारखा सर्वदा दुःखदायक आहे. पण धीराचा सहवास बंधूच्या आप्तांच्या संगतीप्रमाणे सुखदायी असतो. तस्माहि धीरंगच पय्यय बहुसुसुतंच धोरय शीलं वत्तवंतमारियं तथादिसं सप्पुपुरिस सुमेधं भजत नखतपथं व चंदिमा. म्हणून धैर्यवान, प्राज्ञ, बहुश्रुत, उद्योगी, वृत्तवान आर्य, सुबुद्ध सत्पुरुष यांची संगती करा. जसे चंद्रमा नक्षत्राच्या मार्गाने मार्गक्रमण करतो. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.